सासूबाई.
काय?
झाले का शेंगदाणे पाकडून?
हा, झाले.
बाई, स्वयंपाक तर काहीच करेल नाही अजून. हा.
आणि तू तू काय काम करते?
हीच ते शेंगदाणे पाकडीत बसले आहे ना. हा.
मग?
मी काय काम करते म्हणजे? मी त्या संगीच्या इकडे गेले होते, तुम्हाला सांगून गेले होते ना. हा, का मी त्या संगीच्या इकडे चालले म्हणून.
हा. तू इंडा ते इकडे तिकडे भटक भावानी आणि मला स्वयंपाक करायला यायची, माझी जीव चालायला. हा.
बाई, या म्हातारीला अशी गपरायची आता काच तोंड सुटलं काय माहिती, एवढी बोलू राहिली.
एवढे काम करायला केले आणि अजूनही करायला येते काम.
लय तीर मारला तुम्ही.
मग काम करायचे सोडून आणि मला भांडत राहते.
का हो सासूबाई?
हा.
याच्यात कलिंगड ठेवेल होतं, काय केलं? खाल्लं काय तुम्ही?
मी नाही खाल्लं बाई, मला काय माहिती. तोच खाला असल.
इकडं पा, माकडं पा.
तोच खाला असल.
इकडं पाहते का तुम्ही? कलिंगड चोरून खाल्लं का? मी एवढी एवढीशी खाप खायला होती बाकीच.
मी खायला चोरून खाऊ? मा पोर आणून देतोय मला, उदासी ना खाईल मी.
काय म्हणल्या?
माझं पोर आणून देतोय, देखता खाईल मी, चोरून खायला खाऊ?
तुमचं पोर आहे ना, इकडं पा.
हा.
मी लग्न केले त्याच्या संग आता.
हा, मग केलंय ना.
आलं का लक्षात?
मग.
आता बाद झालं, लई दिवसापासून 2 वर्ष झाले लग्नाला, तशी सण करू राहिले तुमच्यावाला मी.
हम्म.
हा, तिकडे जायचं ना मोठ्या मुलाक, तिकडे राहायचं ना. इकडं आमच्या उरावा बसायला राहिले. तुमच्या मुलाला येऊ द्या आता, सांगून देते मी तुमचे चाळे. आई म्हणाल एक एक वस्तू फ्रीज मधून चोरून खाती. काय काय तुम्हाला आम्ही काही कमी केलं का खायला? हा?
काय चोरून खाल्लं मी?
काय चोरून खायला? एवढं टरबूज ठेवलं होतं, काय झालं? गुलगुल तोंड सारखं चालूच राहत.
म्या खाल्लं का? म्या खाल्लं का ते?
एवढं वय झालं तरी गुबू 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 तिकडं चोरून न्यायचं, खायचं. हा.
माझ्याच नवऱ्याचं आहे आणि माझ्याच मुलाचं आहे, खाल्लंय असं तरी.
हा.
मला कोणाची भीती नाहीये.
आणि तुम्हाला काय सांगेल होतं?
काय?
मी त्या संगीच्या इकडं पापड लाटायला चालले तर फरशा पुसून.
काय काम करायचं म्या?
नाही, मग तुम्हाला काय झालं? मस्त ना ताटम आहे अजून.
हा, ताट महिना.
तुमच्यापेक्षा म्हाताऱ्या म्हाताऱ्या
मस्त काम केले, आता नाही कमायच्या नवत.
तुमच्यापेक्षा म्हाताऱ्या बाया काम करीत्या.
फरशी पुसवत नाही, भांडे घसवत नाही, काहीच करणार नाही मी.
तुम्हाला आई तर कोण खाऊ घालणार आहे मग?
आई तर देईल ना महापौर.
पोर काही स्वयंपाक करणार आहे काय?
हा मग.
हा, मोठं पोराचं भूषण सांगू राहिल्या.
मग कवर काम करायचं आता?
कवर म्हणजे खायला बरं म्हाताऱ्या वय नाही. हा, खायला कसं दोन्ही टाइम लागत.
खावत नाही आता, काय कामही नाही करवत मला.
काम नाही करवत म्हण. मला तर ना आता इतका कटाळा आलाय ना तुमच्यावाला, असं वाटू राहिले मी करते आता बरोबर सगळं. हा.
काय करणार आहे?
करते ना मी मा पद्धतीने. हा, मी सांगून काय दाखविते.
तुला इकडं तिकडं फिरायला चांगलं, मला काम लावायची, फरशी पूस, भांडे घास.
इकडं तिकडं फिरायला म्हणजे काय? मग काही आमचे फिरायचे दिवस आहे? आज मी नाही गेले लोकांच्या इकडं साठा सामा करायला तर बाया येतील का आमच्याकडं?
त्याला वाढवायचं, चाल इकडं, चाल तिकडं.
हा, कधी म्हणले चाल इकडं? कुठं नेतं का तुमचं मूल मला फिरायला? आणि या बाय, माशी जास्त डोकं लावायचं नाही, तुम्हाला सांगते. तिकडे जायचं मोठ्या पोरामध्ये राहिलं, इकडं नाही राहायचं आमच्यात. बाद झाला आता, मग 2 वर्षापासून सांभाळितो आम्ही. हा, खा नुसतं खायला कारण भुईला बारे, नुसतं खात्यान बसत्यान झोपा काढीत्या.
बर.
कामाच्या ना धंद्याच्या.
पाहून घेईल मी ते, कोणाकडं राहायचं, कोणाकडं जायचं.
हा, पाहून घेईल म्हणजे तुम्ही का आम्हाला दम देऊ राहिले काय?
हा.
बरं बरं, मी पाहून घेते ना.
बर.
थांबा, आता आहे ना यांना फोनच लावते. या म्हातारीचे ना लय नाटकं झाले आता. हॅलो.
हा, काय ग?
अहो, कुठं आहे तुम्ही?
मी गावात आहे ना.
गावात काय करू राहिले?
काय नाही, बसलो इड. ही गावची यात्राच वरागणी चालू आहे.
हा का?
हा.
बरं, तुम्ही काय पुढारी झाले का गावच्या यात्रेची?
अगं पुढारी नाही, इड नको कटकट लावू बुवा, इड चार लोक आहे गावची.
तुम्ही पहिल्या घरी या, काम आहे तुमच्याशी.
का आला? बर, आलो आलो. काही झालं काय?
काही वयल नाही, काही नाही, पहिलं घरी या, मला थोडं बोलायचंय.
अरे पण मग खरं तर काही जाणलं काहीच.
या बा, आता आहे ना तुम्ही फोनवर पंचायती करू नका बरं का, लवकर या.
बर, येतो येतो 5 मिनिटात.
हा,
चालेल चालेल.
तिकडंच फोनवर पंचायती करू राहिले. येऊ द्या आता घरी, त्यांना बी खास करून टाकी दे ना.
काय रे?
आले का?
हा, आलो आलो ना.
या ना इकडं मग.
आलो आलो. काय म्हणते?
दार नीट लावून घेते इकडं, उघडून द्या असं नाही तर.
बर बर, लावतो. काय म्हणत?
इकडं बसा 2 मिनिटं.
तुला काही समजत का ग?
काय?
चार लोक गावात बसेल राहते आणि त्यांच्या देखता या अशी बोलती, आडवं तिडवं का पण शिकले असं बोल.
अहो थांबा 2 मिनिट, ती म्हातारीला पाहते तुमच्या आईला. बाई, या म्हातारीने ते पार आहे ना, पार आता नको नको करून सोडले. हं, घेतलं झोपून. हं, नुसती खाती झोपती. हं, झाली कशी अशी राक्षसासारखी. थांब ना, आता सांगते ना मुलाला, हिला पहिलं हुसकून दे म्हणून. हा,
काय एवढी जोरात आली?
इकडं सारखा.
काय?
का हो? तुमचा तो मोठा भाऊ आहे. हं?
हम्म.
त्याच्या काय झालं या म्हातारडीला जायला?
अरे तुला काय जड झाली?
या बा, तुम्हाला आता शेवटचं एक सांगायचंय.
काय?
एक तर मला ठेवा, नाही त्या म्हातारीला ठेवा येड.
अरे पण झालं काय सांगशील तर खरी ना.
झालं काय म्हणजे?
हा?
नुसती खाती
माता म्हातारा जीव झाला, तिनं काही उड्या फेकायच्या काय?
आणि झोपती, झाली कशी अशी तग्गर.
अरे जाऊ दे, तिच्या नवऱ्याच तिच्या नवऱ्यानंच कमवून ठेवले म्हणून जाऊ दे खाती.
हा, नवरा गेला पुचकून. हं?
अहो, तो पुचाकला.
आणि ही ठेवली आपल्या उरावर बसायला इड. त्या मोठ्या मुलाका जायला काय झालं हिला?
हे अगं हाय तिचा जीव तवर खाईल, आई आहे शेवट.
अहो आई आहे, पण तिने मला इतकं नको नको केलंय. तुम्हाला सांगते, घरात इतका पसारा पडेल आहे, ते शेंगदाणे पाकडीत बसली आणि नुसते म्हणले का हो सासूबाई फरची नाही पुसली, स्वयंपाक नाही केला, तर मला म्हणती तू जाती भटक भवानी वाणी फिरायला. हे का असं बोलणं काय? तुम्ही घरात नसले का तुम्हाला सांगते, नाही नाही तशी शब्द बोलती मला. हा.
अरे जाऊ दे, बोलू दे, त्यांनी जुनच काळची त्यांची वागणी तशी.
या बाय, तुमचं लय होते बरं का. तुमचे ना प्रत्येक वेळेस मी तुम्हाला म्हातारीचं घरानं सांगितलं का तुम्ही असे कानामागं टाकून देते. आता या टायमाला ना एक गाव दोन तुकडे करणार आहे मी. मला फायनल सांगा, ते म्हातारीला ठेवा नाही तर मला ठेवा घरात. तुम्हाला कोण महत्वाचं आहे ते सांगा मला.
आईला महत्वाची मस्तूच आहे मला.
हा, मग मीच आहे ना.
हं. पण मग आईना मला जन्म दिले, तिची काय हाड हाड करते काय? काय बोलत ती शांत आहे पद्धत तुला काही समजत का?
मला सगळं समजत आहे. मला आहे ना आता फायनल करायची बाई. नको नको, मी काम करायला रिकामी नाही. त्या संगीच्या इकडं दोन चार पापड लाटाय गेले तर काय म्हातारीचा गाटाना झाला. हा.
अरे बाई, अरे ती माऊली आपली माऊली. हं?
हा, तुम्ही हे करून करूनच आहे ना ती तुमच्या डोक्यावर बसली. तिला माहितीये मा लहान मूल चांगलं आहे, आपल्याला खा प्यायला आणून देतो. त्या मोठ्या मुलाला एवढीशी ढळत सुद्धा नाही का? आपण का मागता घेतला का म्हातारीचा?
अरे आपण मागचा घेतला म्हणजे ती उद्याच आईला सांभाळलं तर तिचा हिस्सा आपल्यालाच देणार आहे ना ती.
हा, अहो त्या ईशाला काय करायचं? ईशाच्या आधी हीच खाऊन पिऊन हे झाली. हा, मग काय मोठ्या पोराला हिस्सा देणार नाही का ती?
अहो, जाऊ दे तिला, हाय अजून.
का तुम्हाला एकट्यालाच देणार आहे काय?
त्याला देईल, पण तुला एक माहिती आहे का काही गोष्ट?
तर जावा तावा घरांना सांगितलं का जावा तावा म्हणते तिने जन्म दिले, तिने जन्म दिले.
हो.
त्या मुलाला जन्म नाही देल का मग?
अहो तुला ते आठवत का? एक गाणं आठवत मला आईवरून. अरे आई सारखे थोर दैवत जगात कुणी नाही, आई आम्हाला जन्म दिला माऊलीचे उपकार फिटणार नाही, लहानाचा केला मोठा बोटाना राहिल्या वाटा, आई तुझा उपकार लय ग मोठा, मला नाही कशाचा तोटा, आई सारखे थोर दैवत जगात कोणी नाही, आई आम्हाला जन्म दिला माऊलीचे उपकार फिटायचे नाही. ऐक मा गाणं थोडस.
बास बास,
काय म्हणत होती?
हे गाणे म्हणून म्हणूनच आहे ना तुम्ही नको नको करून सोडले, तुम्ही आणि तुमच्या आईनी. हा.
अरे आईचं काल, अरे तिचं वय झालं, तिनं जुने कष्ट करेल. तो काय केलं धतुरी अरे?
काय केलं म्हणजे सगळं काम मी करीते. या बा, मी काय म्हणते, तुम्हाला जवळ कोणी मला सांगा.
तूच आहे ना.
आहे ना?
मग.
मग तुम्ही मा ऐकणार आहे का नाही? अहो तुम्हाला सांगते, ही म्हातारडी ना, तुम्ही घरी नसले का अशी चळीती मला, अशी चळीती, सारखी उभं धरीती, हे काम कर ते काम कर, घरातलं काम झालं का रानात जाय, इकडं जाय तिकडं जाय.
बोल बोल.
तुम्ही सांगा आता मी तरी काम करून करून किती करणार आहे? आणि तुम्हाला सांगते, तुम्ही टरबूज आणेल होतं का?
हा, काल आणलं होतं.
हा, अख्खं म्हातारी गुबू गुबू खाऊन घेतलं, मला एक फोड सुद्धा नाही ठेवली.
एवढं मोठं?
हा आता.
म्हातारीनच खाल्लं का पण?
अहो दुसरं कोण खाणार आहे?
आणि तुला भेटलं नाही असं?
हा? अहो तुमची शपथ सांगते, मी एक घास सुद्धा नाही खाल्ला हो.
अगं शांते, तो खाला असल आणि फेकून दिला असल आणि म्हातारी वाळ घेत असल, मला तो होत विश्वासच नाही बाई.
आणि आज आहे ना फायनल झालं पाहिजे. एक तर म्हातारी राहील घरात, नाही तर मी राहील. मला त्या म्हातारी संग राहायचंच नाही आता. हा हा, निघून गेले का जे बडबड करती, जे बडबड करती, जे तिचं तोंड चालू झालं का बंद नाही होत बाई.
या बाय, त्यांना आहे ना जुन्या काळाची सवय पडली.
नाही तुम्ही ते म्हातारीला पहिले विचारा, तिला आहे ना तिच्या मोठ्या मुलात काढून द्या.
अरे म्हणजे तो जीवन चालच.
नाही आली ना तर तिला वडीत वडीत नाही, पण तिला पहिलं घराबाहेर काढा आज.
म्हणजे मी स्वतः घेऊन जाऊ?
मला काही सांगू नका ते बाकीचं, नाही तर मी चाले माहेरा निघून. जाऊ का?
नको जाऊ बाई. काय झालं माहिती?
हा, नाही तुम्ही सांगा, तुम्ही म्हणले ना जाय, मी या मिनिटाला जाते.
नाही नाही, तुला तेवढंच लागत बाई.
काय?
तू काय बटक भावानी, ती म्हातारी बोलली ती खरं आहे. तुला आता म्हणलं ना जाय का पिशी भरली का हो डळली तू, तुला काय खरं?
असं ना, म्हणजे तुम्ही सुद्धा मला भटक भावानी म्हणता ना?
आणि तुला नांदायचंच ना. अरे नाही मग.
बाय, मला आहे ना आता तुमच्याशी बोलायचंच नाही.
अय शांती आई, आईला बायकोला का राग आला काय ना बा. आईला मला असं होतं इकडं पावा येर इकडं पावा आड, असं झट्टी होते या दोघींचे कायम भांडणं होत राहते. पण आता आहे ना, आता तिच्याकडे जातो, तिला बायकोला समजूत घालतो.
नवऱ्याला सांगाय गेले तर ते बी आईचीच बाजू घेतो. मरू ते तिकडं, आता येऊ दे फक्त माकडं. मी तर आता बोलतच नाही. लाड्या गोड्या लावाय आला ना मग दाखविते आता मी. हा, जेव्हा तेव्हा सांगितलं घरानं का लगेच माझी आई अशी, माझी आई तशी, लगेच आईवरून गाणेच म्हणायचे. हं? आई घरात काय काय नाटकं करीती ते नाही दिसत. मर तिकडं, मी बी जाते उद्या माहेर निघून. हा.
इड बसली काय? अगं काय रुसती फुगती हं? आता या अशा ना परपंच चालेल का शांता?
माशी बोलू नका बरं का तुम्ही.
अरे ऐक ना.
नाही, मला काहीच ऐकायचं नाही.
आता त्या म्हातारीचं जर तो मनावर घेतलं, अशा ना परपंच चालेल का बाळा? सांग बरं तू. तुला काय वाटलं? तुझ्या बुद्धीला काय वाटलं? हं? अरे म्हातारं माणूस आहे, तिचं काय 3.5 दिवस राहिले फक्त आता.
आता ती कवा पुचाकणार आहे?
अहो कवा काय, तो जीवच काचाचं भांड आहे ती, ठेस लागलेला हे असं नको म्हणू, मग मला कोणी राहील का?
तिच्या आधी मीच जायला बसले.
मी रान का होईल?
या बाय, तुम्ही ना तिकडं काही करा, माशी इकडं काल आले डोकं लावाय उगाच.
अरे मग एवढी रुसून बसली तू, हं? बरं सांग मला काय करायचं, मी त्या म्हातारी का पाहतो. या बाय, मला तूही गरज आहे. आज तू निघून गेली तर उद्या आपल्या मळ्यात कोण जाईल? मला इड घरामध्ये कोण जोडी राहील? काय म्हातारी मला कायमची आहे काय?
मग मी तुम्हाला तेच म्हणते, म्हातारी काय तुमच्या आयुष्याला जाणार आहे का?
हा हा, सांग सांग. नाही पूर्ण.
शेवटी बायकोच काम येते ना.
आणि मग काला जन्म जोडा काला केला? अगं शांते, तो किती माझी होय माहिती ना, तो शिवाय मी घासाला इसरतो का?
मग म्हणून मग माव जीव आहे ना.
हे लय जीव आहे ना.
मग त्या म्हातारीला ना आजच्या आज ऊस काटून द्या बाई.
तिला देऊ का त्या मोठ्या मुला का काढून?
लगेच काढून द्या. जात नसली ना तर तुमच्या पद्धतीने कशी काढायची काढा, पण पहिलं ऊस काटा तिला.
अरे उसकी तो म्हणजे म्हणजे तिच्यावरून जर आपल्या मध्ये भांडणं होते काय उपयोग आहे?
तिला घरात ठेवायचंच नाही तिला.
नाही का?
हा, मी काय म्हणते, आपण नवरा बायको किती गोडी गुलाबीन राहतो राहतो का?
अहो लय भारी. मग
हं? पण या म्हातारीला ना पावतच नाही आपलं.
आईला म्हणजे हिला असं म्हण का बुवा सुनच सण व्हायना.
सण होईना नाही, आपण दोघं चांगलं राहत ना, तिला पावत नाही आपलं सुख.
हं? हा बरोबर.
हा, तिला वाटत का मुलांनी ना हिला मारावा हाणावा, हिला मायरा ऊस काटून द्यावा, म्हणजे मा मुलं आहे ना बरोबर मला म्हणशील आई जेवायला दे, म्हणजे मा ताब्यात राहील बा, असं तिचं म्हणणं. आलं का तुमच्या डोक्यामध्ये?
हा बरोबर बरोबर आहे, बरोबर.
हा, आणि मी शिकवी तर ते तुमच्या डोक्यात बसत नाही. तुम्ही म्हणता माझ्या आईला काला बोलती ना, आई सारखी थोर दैव जगात नाही. अहो काय तुम्ही घेऊन बसले? हा, मग मोठ्या मुलाका का नाही जात, इडच का राहती? कारण तिला माहिती आहे ना हा मला काही बोलत नाही. हा,
नाही आता तो सांगितलं ना, माझे कान भरवले ना, तर मी ना आता जातो आणि तिला पहिलं उचकूनच देतो. थांब, तिला तिला सांगतो आधी तुला गोडीत खायचंय का काय का मग नकोच का?
नाही नाही, खायचं म्हणूच नका, म्हणूच नका.
मग
तिला फक्त एवढंच म्हणा का तू तू ये लुगडे भर आता पहिली इडून निघ.
लगेच आताच्या आता चालती होय.
हा, तुम्हाला सांगते, ती म्हातारडी गेली ना तर आपल्या दोघांमध्ये कटमटच व्हायची नाही.
आईला कटमट तर व्हायचीच नाही, पण तुला एक माहिती आहे ना, जग तर मा तोंडावर थुकल ग.
काय तू कर?
आईला उद्या माहीत जोडीदार माक आले तू म्हणशील म्हातारी रे, आणि म्हातारी जर त्यांना जाताना भेटली आणि म्हणली पायथे पिण्यानं काढून दिलं मला, मग खाली पाहू का?
मग जा, तुम्हाला माशी नका बोलू, काय करायचं ते करा.
अगं तू अशी नाही बोललं तर तू अशी तर मेन काम राहत बाई. हा, मला जेवण कोण देईल, पाणी कोण देईल येळेला?
मग काय करणार ते मग?
हे मी ते आलंय माझ डोक्यात, देतो म्हातारी लगेच काढून देतो. चल, हा चल, तूही चाल ना, चल. आईला तिला खावा ना, गपचिप खायचं नाही रे. ती तूही निंदा करती.
मग बरं गपचिप खात होती ना, आपण का तिला नाही म्हणतो का? पण उठली का माशी भांडती हो.
आणि मग हेच कळत नाही आम्हाला.
बरं मी काय म्हणते, अजून काय ती काही जाग्यावर बसली का? थोडंफार काम केले काय बिघडत?
नाही ना, अजून लय काम करते ती.
हा? नाही, कुठं काम करते ती? हा?
हा म्हणजे करील बुवा,
करील मग करायला नको का काम? हा, हात नाही लावीत.
कराय पाहिजे ना.
हा, तुम्ही तिला दणखरून विचारा ना, का रे आई, तुला भांडे नाही घासता येते का? हा, तुला झाडून काढता येत नाही का? तुला कपडे धुता येते नाही का? हा, चला म्हणा तुम्ही.
मी म्हणतो आता चाल बर, तू चाल मा संग. ये ना तशी राखाने नाही येणार ती म्हातारी, लय तोंड्याळ झाली बाई.
झोपली मस्त.
हा चाल चाल
हा.
चाल. ती बाई म्हातारी झोपली बाय. जाऊ दे अगं, म्हातारा जीव झाला म्हणजे उठूच का? आईला तू का म्हातारीच्या मोलावाच उठली काय ना बाई? हे उठी तो थांब. आई, ए आई,
काय रे बाबा?
उठून बस, काय मत झोपा का ग तुला बी? हं?
मग काय करू आता?
आता काय करू आता? तू मत म्हातारा जीव झाला, मलाही कळत एकटाय ना तो तोंडे ना ध्यानावर नाही. काय सांगती आहे ते बरं आहे. काय म्हणते आई, तू लई बोलती ग.
कोणाला बोलले मी?
आणि मग ते शांतीला काय म्हणते?
काहीच म्हणेल नाही मी.
काहीच नाही.
उठावा तसं जुलावा काम करावं मी म्या, आणि वरून येऊन तिला माव पावर करा, हे चोरून खाल्लं ते चोरून खाल्लं.
हा. आणि आई तो काय कलंगड चोरून खाल्लं म्हणा,
हम्म. मी कशाला चोरून खाऊ? मी उदासीना खाईल.
आणि उदासीना काय ना, ती मला म्हणती तुमच्या म्हातारीना कलिंगड चोरून खाल्लं, मला नाही ठुलं.
हा, म्या नाही चोरून नाही खाल्लं म्या.
मग
ती नाही खाल्लं असल आणि मी खाल्लं असल, मी काय म्हणत नाही, पण म्या चोरून नाही खाल्लं.
तेव्हा ती म्हातारी खरंच बोलती.
हा.
जाऊ का मग मी?
जाऊ का म्हणजे तू का आता जावारी का व्यवहारी दाखवती का बाई? काय रे आईला सांग काय आता तुला वत जात काही नाही, गपचीप बसायचं ना.
बर,
तू का हिला डोकं लाईत राहते ग? हं? का तुला एखादं पिसाळ कुत्र झोपलंय? आईला तुमच्या बी ना का मीच निघून जाऊ का एखाद्या तिकडे कुठं
तू नको जाऊ बाबा, मी जाते लागलंच, तुम्हीच राहा.
का?
नाही तर मला दोन भांडे द्या, माय मी वायला कुटका बुजून खाते.
वाईला कुठं राहतील?
असं बोलला का लगेच म्हातारी नग्गी होती. मी वायला बुजून खाते म्हणजे लोकांना वाटायला सून मूल सांभाळीत नाही, म्हातारी वायला शिजून खाती. एवढं करून या म्हातारीसाठी किती उलट ती म्हातारी. या बा, मोठा मुलं आहे ना, ते त्याच्या पाठवा म्हातारी.
हा.
त्याच्या काही नाही जात, तो काही नाही राहत. मी माय मी वायली राहते आणि वायला बुजून खाते.
ए आई.
मला एक गॅस घेऊन देतो.
आई ऐक.
हा.
तू ये ना काय दोघींच तुमच्या जमणार नाही.
नाही.
तू काय तू अंडी नाव नाही आणि तू बोलल्याशिवाय तिला राहणार नाही, तिला राग आल्याशिवाय राहणार नाही. तू ये ना मा पाहून काळ तोंडच करतो.
हा.
अरे एकदाच निघू.
बैल झाला तू बायकोचा.
अरे आई, तू कस काय म्हणती बैल झाला बायकोचा?
हा, मला दिसतंय सगळं.
काय दिसत आई? म्हणजे तू लई मला बोलायला लागली का आता? तू
पहिला पहिला चांगला होता, पण आता नाही. आता तू सरळ ती शिकती तू तू ऐकतो.
तिनं काच काय मला शिकवलं, पण तुझं तू अंडी नाव नाही ना.
मी काहीच तोंड नाही करत. हे बाय, माझ्या नवऱ्यानं कमवून ठेवलं.
हा.
आयत्या पिठावर रागा वाढत्या तुम्ही. हा, आणि वरून माझ्या हाडाहाड करू करू राहिले तुम्ही.
अरे आई, तो नवऱ्यानं जरी कमावलं पण तो गेला उलगून. हं?
हा, मग?
आणि तू आता त्याच आम्हाला सांगत बसली का? तू काय सोयीची राहणार नाही भाऊ.
ही राहिली आपल्या उरावर बसाय म्हातारी.
हा.
माझ्या हाडाहाड चालली. हा, म्या कुठं जायचं?
काय हाडाहाडी म्हातारीची? हा, म्हातारीला जसे म्हणलं तसे पातळ, जसं म्हणलं तसं खायला. मस्त मुलांनी सुनानी मस्त तुम्हाला ताजं ठेवलं, त्या मुलाका काय नाही जाते.
आणि मी जाणार नाही आता त्याच्या काही नाही, तो काही नाही. पिण्या, मी काय जाणार नाही कुठं.
हा बोल. अरे काय बोलला ती आई? तू तू इडा राहणार आणि म्हणजे तुमच्या रोज भांडणं होणार, म्हणजे मी काही माय मी झुरून मारू का तुमच्या? तू कशी जात नाही मग मी पाहतो.
हो.
हं?
लय झालं म्हातारीचं आता. तुमच्या पद्धतीने करा आता. मला तर काही म्हातारीला हात नाही लावता येणार.
तू काय लावू नको, माई मीच हात धरून काढून देतो.
ते तुमच्या तुम्ही पहा.
ए आई, तू ये ना तू अंदाज तू तू नाही राहायचं तू.
हा.
बायकोचं ऐकून आणि आईला घराबाहेर काढून राहिला तू. एवढा दिवस चांगला होता, आता तुझी मला कळालं तू कसा वागतोय तू.
अगं कसं वागतो मग आता काय करते?
म्हणा.
तुला नीट नाही राहता येत का?
नीटच राहते मी.
हं?
मी काहीच करीत नाही. कामधंदा करा उठा तसं तरी येऊन ते काम नाही करीत, काम नाही करीत. म्हातारी ऐकतं का ती? म्हातारी झोपायची ती तो का एकाचं दोन सांगते.
या बाई, तू असं बोलती ना, ती काची तुला सांभाळी ती आणि तू माया डोक्यात ताण देते नाही. तू उठ.
मी येणार नाही.
अगं उठ, इकडे काय बसून करती? हा चल. नाही नाही, चाल म्हणा निघ इकडून.
नको रे बाबा नको. तेव्हा पाया पडते मी आता. तेव्हा बायकोला काही म्हणणार नाही मी आणि काहीच बोलणार नाही. काम माझ्या जीवाना झालं ते काम करील, पण आता काय मला बाहेर नको काढू.
म्हातारी अशीच नाटक करती तुमच्या समोर, तो पाया पडते आणि तुला हात जोडते.
तुला नाव ठेवतील उलट तुला.
हा, आम्हाला ठेवू द्या ना हो. हा, ठेवलं ना, ठेवू द्या आम्हाला, थुकू द्या आमच्या लोक थुकले तर. हा, बस झालं आता.
नाही नाही, ही म्हातारी काढूनच देतो.
नको नको, तेव्हा पाया पडते, नको.
नाही नाही, जाय तो त्या मोठ्या मुलात जाय.
नको नको, कोणाकच नाही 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 नाही.
चल चल, नको. चल.
नको.
तू तू अंडे ना द्या ना नाही.
नको नको नाही मला आता कुठे नको.
तो आहे ना आई, तो नाही द्या ना हो. आणि ते काय तुमचं जमायचं नाही.
नको नको, दिसा नाही दिसा आता नको.
काही कर तिकडं तो जीवाचं कुठंही जाय जाय.
नको नाही बाबा, नको.
चल आता तो आहे मना झोपत झालं.
नाही बाय, मला बोलू नका बरं का. पाहिली का म्हातारी हालत तरी होती का? हा, कशी तरी बळजबरी काढून दिली, तवाशी गेली. हा, गेली का खाली काढून पा?
हायला तू मग गेली ना खाली.
गेली का?
मग.
बरं झालं एकदा.
बस आता.
पिदा.
तो आई मनाचं लय आनंद झाला तुला तो बाया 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 हा ना रे.
या बाय.
तो मुला तर काढून दिली.
बरं मी काय म्हणते, काही म्हणा,
हा काय? आता ये लाडा ती काही म्हण बाई काही.
पण तुमच्यासारखा नवरा अख्ख्या जगात नाही. मी काय म्हणते, तुम्हाला काही शिरा बिरा करू का?
मला नको शिरा.
मग?
काहीच नको.
मग मटण करू?
अरे काला मटण करती?
तुम्हाला काय दुःख झालं का तुमची आई गेली तर?
नाही, दुःख नाही झालं, उलट आनंद झाला. आपण दोघं सुखी राहू ना इकडं.
मग तुम्हाला काय करू सांगा ना. हं? बाई म्हातारी गेली तर घर कसं मस्त वाट सुटलं मोकळं.
ते गरज मला असं पडायला झालं, माव असं झालंय.
म्हणजे अजून त्या म्हातारीचा जीव आहे तुमचा.
अरे जीव काच आता, जीव तो आवच सगळा मा. पण मग आता या बाय शेवट आई. आता तुला माहितीये का शांती, आता गेली ती म्हातारी, आता कुठं बसली कुठं नाही, तिला दिसत नाही.
हा. नका टेन्शन घेऊ तुम्ही, तिला काय वळेल नाही, मस्त खाईल गाचा गाचा, कुठं राहील जाईल त्या मोठ्या मुलाक.
हं?
हा, नका टेन्शन घेऊ तुम्ही, तुमच्या जीवाचं फार जाम झाले.
अहो, जाम झाली तुमचे टेन्शन पाहि ना.
मग
मनात काय होतं रे असं?
कुठं काय मग होतं मनामध्ये माझ्या?
अहो तो मनात असं होतं ही म्हातारी कधी निघून जाईल.
बरं मी काय म्हणते, गेली तर बरं झालं ना एकदाची पिदा, डोक्याचा ताण हटला बाई.
हा बोल. आईला तो हातला डोक्यात ताण, पण मला लई टेन्शन येत सुटलं रे.
हा, मी काय म्हणते, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. चला मी मस्त स्वयंपाक करीते, दार लावले पा.
साहेब का हा दरवाजा लावेल असल.
लावेल ना.
हा पण मग थोडा चहा ठेव आता, जाऊ दे.
अहो
अरे त्या म्हातारीला चहा सुद्धा दिला नाही रे मान.
आलं का परत त्या म्हातारीचं? तुम्ही ना आता ते डोक्यातून खूळ काढून टाका, तिची काय गरज आहे हो तुम्हाला? मी आहे ना एवढी भक्कम. हा,
अरे तू हाये बुवा, पण शेवट आई ती आईच. अरे माता माऊली दुनिया दावली. हं?
आणि तुम्हाला आता सांगून ठेवते, आजपासून त्या म्हातारीचा विषय घरात घ्यायचा नाही. आलं का ध्यानात?
नाही घेणार बाई.
हा हा, मस्त खायचं प्यायचं, आनंदात राहायचं. आणि परत आली ना कधी दाराशी, लगेच हाकलायची, घरात घ्यायचीच नाही, तिकडंच जाय. कारण एकदा जर घेतली ना परत तर ती परत हालायची नाही.
पुन्हा पडकल.
हा, म्हणून तिला घरात घ्यायचंच नाही आता. हे बाय, जे होतं ना ते चांगल्यासाठी होतं.
हा.
किती मा डोकं पाहिलं ना किती.
नाही नाही, तो डोकं लई एवढं म्हणजे का ते कुठची कुठे गेलो.
चला
कसा अभ्यास करेल तू काय माहिती हो.
तुम्हाला चहा ठेवू का?
जाऊ दे चल. हा चहा ठेव.
बिस्किटचा पुडा घेऊन ये एक, आपण खाऊ.
हा चल.
हा.
हा.
सुना मुलांनी घराच्या बाहेर काढून दिलं. कुठं जाऊ आता? दिसत नाही. पोरी झाल्या असत्या तर बरं झालं असतं. हे दोन मूल झाले, काही खरं झालं नाही. लय कठीण झालं. घराच्या बाहेर उचकून दिलं. बायकोचं ऐकत तोय बी ना आई बी. आता कुठं जावा? दिसत नाही, कामधंदा करवत नाही, कुठं जाऊ? उचल रे देवा परमेश्वरा, पांडुरंगा, उचल आता.